कल्याण येथील सदिच्छा पुनर्वसन केंद्र व मंदबुद्धी विद्यालय यांची शैक्षणिक सहल ठाणे ते पंढरपूर, पंढरपूर ते तुळजापूर आणि तुळजापूर ते अक्कलकोट दर्शनासाठी जात असताना श्री मशरूम गणपती येथे त्यांनी भेट दिली. त्यावेळी पुजारी यांनी त्यांचे स्वागत केले. प्रारंभी त्या सर्व मंदबुद्धी विद्यार्थ्यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. त्यानंतर त्यांना प्रसाद म्हणून 60 ते 70 विद्यार्थी व त्यांचे पालक, व्यवस्थापक यांची भोजनाची व्यवस्था करण्यात आली. योगायोगाने मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांचा आज वाढदिवस होता. वाढदिवस दरवर्षी येत असतो, परंतु यंदा मंदबुद्धी विद्यार्थ्यांसोबत तो वाढदिवस साजरा करण्याचा अविस्मरणीय क्षण मिळाला, तो कायम स्मरणात राहील असे मनोगत भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी यांनी त्यांना शुभेच्छापर मनोगतात व्यक्त केले.
आज सकाळी माझे मित्र रमण कुलकर्णी, सोलापूर शहरातील एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा मला फोन आला की आमची एक संस्था आहे कल्याणची, सदिच्छा अपंग पुनर्वसन केंद्र, ती लोक आज पंढरपूरमध्ये दर्शन करून मतिमंद मुलाला घेऊन एक बस येते आहे, आपल्या इकडे काय त्यांची जेवणाची वगैरे सोय करता आली तर करता का, असे मला म्हटल्यानंतर आज सहजासहजी त्यांनी असं बोलायला माझ्या मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांचा आज वाढदिवस पण आहे. चला म्हणलं एक चांगलं काम आपल्या हातून घडतंय, त्यामुळे आम्ही त्यांना आज जेवणाची सोय करून दिलो, मिठाई केळी वगैरे देऊन. आणि ही सर्व मुलं सदिच्छा अपंग पुनर्वसन केंद्र महात्मा फुले चौक कल्याण येथून आलेले आहेत. यांची अपंग पुनर्वसन केंद्र मती बुद्धी विद्यालय शासनमान्य संरक्षित कार्यशाळा असं या संस्थेचं नाव आहे. ह्या संस्थेतील जवळ 30 विद्यार्थी व 30 पालक आणि त्यांचे सर्व कर्मचारी वर्ग हे सगळे जवळ 60-70 लोक आले होते. त्यांचे आम्ही त्यांना एक भोजन वगैरे दिलं, म्हणजे आम्ही एक सेवाच केली आहे असं मी माझ्या मनाला समजतो व सर्वांच्या वतीने धनंजय पतंगे पुजारी यांना वाढदिवसानिमित्त सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
तसेच सर्व मतिमंद विद्यार्थी व पालकांनीही पुजारी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे विनय वलेकर सर, प्रमोद मुनगोळी सर, प्रभाकर संत व भक्त मंडळाचे पदाधिकारी व भक्तगण उपस्थित होते. मुख्याध्यापक मोहन पवार यांनी सर्वांचे आभार मानले. तसेच पुजारी यांनी सर्व भक्तांचे व भक्त मंडळांचे व विद्यार्थी विद्यार्थिनींना सुखी समाधानाने ठेव असे श्री मशरूम गणपती चरणी प्रार्थना केली. यावेळी मंदिराचे पुजारी संजय पतंगे, राजू हौशेट्टी, भैया पतंगे, विष्णू धपाटे यांची उपस्थिती होती. ईश्वर पतंगे यांनी सर्व उपस्थित विद्यार्थी, पालक व भक्तगणांचे आभार मानले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.